नोव्हेंबर महिना तसं पाहायला गेलं तर तुळशीसाठी खूप कसोटीचा असतो. कारण काय होतं आहे, दिवसा ऊन असतं, रात्री गारवा, पहाटे धुकं आणि ओलावा, त्यामुळे हा महिना तुळशीसाठी खूप खराब असतो. आणि तसंच काही माझ्या तुळशीच्या बाबतीत झालं पहा. आता ह्या तुळशीला नाही आहे काही. माझ्याकडे तीन चार तुळशी आहेत. ही मथुरेकडची तुळस आहे, ह्याच्यावर पण काही सध्या नाही आहे, म्हणजे अजून काही नाही आहे. आणि दोन तुळशीवर माझ्या झाल्या, तुळशी वृंदावनवरच्या तुळशीला आणि असंच बाहेरच्या वातावरणात जरा थोडी गुलाबाच्या झाडात आलेली एक तुळस आहे, तिलाही तसंच झालेलं आहे. ते तुम्हाला दाखवतेच की जे पानावर असे ब्राऊन स्पॉट आलेले आहेत. त्याच्यानंतर मंजिरीचे जे नुकते म्हणजे कोवळे जिथं देठ येतं तिथं पांढरा मावा, त्याच्यानंतर लाल असे छोटे छोटे किडे दिसायला लागलेले आहेत, म्हणजे माव्याचा प्रकार आहे. आणि तो खूप घातक असतो तुळशीसाठी. जी तुळस पूर्ण मरगळल्यासारखी होणार, त्याच्यात काहीच अंश राहणार नाही, टवटवीतपणा राहणार नाही, पानं खराब होऊन. मी तीन उपाय सांगणार आहे, त्यातील दोन उपाय करून दाखवणार आहे आणि तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, त्यावरच तुम्हाला कसं करायचं ते कळणार आहे, कारण सध्या हा सर्वांचाच प्रॉब्लेम झालेला आहे. थोडंसं जर प्रमाण असेल तर पहिला उपाय तुम्ही करा, जरी त्यांनी नाही झालं तर दुसरा उपाय करा. दोन दोन दिवसांनी केला तरी चालेल हा उपाय. आणि पहा असे मोठे मोठे पानं जे आहेत की ज्याच्यावर जास्त प्रमाण झालेलं आहे ते मी काढून टाकणार आहे. तोडून काढून लांब बाजूला टाकायचं, तुळशीत टाकायचं नाही, जेणेकरून त्याचाच प्रादुर्भाव परत जास्त वाढू नये. बाहेर काढूनच टाका ते. बऱ्यापैकीच बऱ्याच मैत्रिणीच्या घरी हा प्रॉब्लेम नक्कीच झाला असणार आहे, कारण गेल्या वर्षी पण माझं नोव्हेंबर महिन्यात इतकी तुळस माझी बघता बघता खराब झाली, त्यामुळे मला दुसरं रोप लावावं लागलं आणि त्याच्यामुळे माझ्या चांगलं लक्षात आहे आणि मी त्याच्यावर पटकन विलाज करणार आहे. तर मी आता मी सांगते की वातावरणातील बदलामुळे तुळशीची इम्युनिटी खराब होते, त्यामुळे प्रॉब्लेमला सामोरे जावे लागते. त्यातील काही प्रॉब्लेम सांगते की काय प्रॉब्लेम होतात ते. त्याआधी बघा मी राख घेतलेले, आपले राख लाकडाची राख एक दीड चमचा आणि एक दीड चमचा हळद घेतली. पहिल्यांदा मी हा उपाय सांगते, जर कमी प्रमाण असेल तर सुरुवातीला हा हा करा, ही ट्रीटमेंट करा आणि दोन तीन दिवसांनी नंतर मी दुसरा सांगितलेला आहे ते करा. आता ही सर्व मी राख जी आहे, राख आणि हळद, हळद पण जंतुनाशक ते असते, त्याच्यामुळे राखाने हळदी राखेने पूर्ण त्याच्यात किडे जातात. पहा असे पूर्वी म्हणायचे की राख झाडावर टाका तर किडे येत नाही ते, तर ते हा उपाय पहिल्यांदा करा. राख आणि हळद मी पूर्ण तुळशीवर टाकलेले आहे, जिथे जिथे किडे जास्त प्रमाण आहे तिथे पण जास्त टाकलेले आहे. अशा प्रकारे टाकून द्या. जर त्यांनी नाही झालं तर मग दुसरा उपाय करा. आणि पहिल्यांदा थोडंसं पाणी शिंपडा. मला पाणी शिंपडलेलं मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, म्हणजे जेणेकरून ती राख त्याला चिटकली जावी. आता दुसरा उपाय सांगते. मी एक लिटर इथं पाणी घेतलेलं आहे, स्प्रे स्प्रे बॉटल आहे ही मोठी, आणि त्यात मी एक लिटर पाणी घेणार आहे. हा नक्की उपाय करून पहा, खूप उपयोगी आहे हा.
अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडा नंतर मी नीम ऑइल अर्धा चमचा मी नीम ऑइल घेतलेला आहे आणि ते त्या एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. हँडवॉश पण अर्धा चमचा तरी हँडवॉश घ्यायचा आहे. हँडवॉश पण जे किडे ते जाण्यासाठी छान काम करतो. अशा प्रकारे हँडवॉश कोणतंही असू दे, हँडवॉश कुठलंही हँडवॉश वापरलं तरी चालतं. आणि आता छान ते हलवून घ्यायचं आहे आपल्याला. सोडा पण त्यात आता टाकून घेतलेला आहे आपण आणि ते बंद करून छान हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सर्व आतमध्ये मिक्स व्हावं. छान असं हलवून घ्या सगळं आणि त्याने स्प्रे करायचा आहे. असं जरी स्प्रे बॉटल नाही आणली तर हँडवॉशच्या जरी स्प्रे बॉटल मी काय काय वेळेस छोटंसं काय असेल, थोडंसं काय फवारा करायचं असेल तर मी हँडवॉशचा फवारणी करते त्या बॉ बॉटलने. आणि ही तर खूपच चांगलेलं आहे. असं पाहता सर्व मी तुळशीचे जे फांदे आहेत त्याच्यावर, मंजिरीवर, त्याच्यानंतर पानाच्या मागे सर्व ठिकाणी मी हे फवारून घेणार आहे. मी जसं फवारते तसं घ्या, किंवा तुम्ही तिसरी एक तुम्हाला उपाय सांगते. कापूस घ्या, त्याच्यावर अर्धा चमचा नीम ऑइल घ्या आणि त्या कापसाने पूर्ण फांदी न फांदी पुसून घ्या, जेणेकरून त्यानेही पटकन हा मावा जातो. आणि करून पहा. तिसरा उपाय पण खूप छान आहे. मी प फक्त पहिल्यांदा हे दोनच उपाय करून तुम्हाला दाखवले आहेत. मला वाटते की त्याण्यात मा ह्या दोन उपायाने माझे तुळशीवरचे हे सर्व जे प्रॉब्लेम आहेत तो ते जातील. पण जर तुम्हाला नाहीच झालं तर तिसरावा तुम्ही उपाय करा, जो मी नीम ऑइलचा सांगितलेला आहे तो. आणि असं सर्व मी स्प्रे मारून घेतलेला आहे तुळशीला मागून, पानाच्या खालच्या बाजूने, तुळशीच्या मंजिरीवर ते. आणि ह्या मंजिरीवर जरी मी टाकत आहे तर ह्या मंजिरी मी ठेवणार नाही आहे, काढून टाकणार, कारण तिथं खूप प्रादुर्भाव झालेला आहे त्या मंजिरीवरच जास्त. जास्त करून जे जुने पानं म्हणजे पहिल्यांदा आलेले मोठे मोठे पाने आहेत, पिवळे झालेले किंवा मोठे पानं, त्याच्याखाली खूप प्रादुर्भाव वाढला. पहा, असे पिवळे पिवळे किडे पण दिसायला लागलेले आहेत, तुम्हाला जवळून दाखवते. ते सर्व पानं पहिल्यांदा काढून टाकायचे आणि लांब टाकायचे, कुंडीत अजिबात टाकायचे नाहीत. आणि कुंडीत जर अजून काही रोपं असतील काही तर ते काढून टाकायचे. कुंडी एकदम स्वच्छ करायचे, जेणेकरून मातीपासून तुळशीच्या खाल जवळून जे पानं आहेत ते सर्व काढून टाकायचे, की मातीतूनच शक्यतो बुरशीचं प्रमाण जास्त होतं किंवा अशा कीटक कीटक ते जास्तचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे हे सर्व मी आता फा जे झाडं किंवा छोटे छोटे तुळशीचे रोपं पण आलेले होते मंजिरी पडल्यामुळे, तर तेही रोपं मी काढून टाकलेले आहेत, कारण नकोच म्हणलं कुठलेच तुळस, छोटी तुळशी नकोच ठेवायला.
पाणी जास्त द्यायचं नाही. ओलसर माती ही बुरशी, मावा, कीड याची आईच असते. त्यामुळे उन्हाने माती सुकून जायला पाहिजे, मोकळी राहिल्या पाहिजे. त्यामुळे मुळा फ्रेश राहतील याची काळजी घ्यायची. आणि फंगसचं पण प्रमाण फास्ट होत असतं ओलसर जास्त माती असेल तर, त्यामुळे लवकर उपाय केला पाहिजे. तर असा पहा, मी आता मंजिरा पण काढून दाख दाखवते बघा तुम्हाला की पूर्ण पांढरे किडे त्याच्यावर मंजिरीवर आहेत, की इतकं प्रमाण आहे वरच्या बाजूला, त्यामुळे ते मंजिरीच मी काढून टाकणार आहे. आता मंजिरी जरी काढलं तरी आपल्याला ते फायद्याचंच आहे, कारण तुळस छान डेरेदार होईल. कारण कारण मंजिरी जर आपण ठेवल्या तर तुळशीची वाढ खुंटते, कारण वा फुटवेच फुटत नाहीत आणि तिथून ती पण फांदी वाढत नाही. मंजिरी ह्या शेवटचंच हे असतं, त्यामुळे मंजिरी काढली की तिथं फुटवे फुटणार, म्हणजे एकच फांदी असते तिथं दोन फांद्या होणार. मंजिरी काढली की दोन फुटवे फुटतात, त्यामुळे असाही फायदाच आहे आपल्याला, तुळस डेरेदार होईल आणि आपला किडीचा प्रादुर्भाव पण त्याच्यामुळे तीस चाळीस टक्के कमी होईल, कारण त्याच्यावर प्रमाण खूप आहे. त्याच्यानंतर मंदि मंजिरी मी जिथून काढलेले आहे तर तिथं मी साप पावडर लावणार आहे, कारण जंतुनाशक बुरशी जिथून हो परत लागणार त्या झाडाला, त्याच्यामुळे ती एक औषधाचं काम करेल. म्हणून मंजिरी जिथं तोडल्या तिथं मी साप पावडर टाकून घेतलेली आहे, ज्या जेणेकरून तिथून रोगराई पसरणार नाही, जंतू संसर्ग होणार नाही. आणि फान खालच्या कुंडीत पण मी साप पावडर टाकलेली आहे, मातीतून ही बुरशी वाढू नये, कुठली जंतू होऊ नये, जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल झाला असेल, ठरला असेल, तुमच्या तुळशीसाठी मदत मदतीचा ठरला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ पहा आणि कमेंट करा. धन्यवाद.